जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या भाजपच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांचा उमेदवारी अर्ज 22 एप्रिल 2024 रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत दाखल करण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून दिली आहे. या संदर्भातील सविस्तर वृत्त असे की, नंदुरबार लोकसभेच्या महायुतीच्या भाजपच्या उमेदवार खासदार डॉक्टर हिना गावित यांचा उमेदवारी अर्ज हा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे तसेच भाजपचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांच्यासह जिल्ह्यातील महायुतीतील मित्रपक्ष प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
महायुतीच्या उमेदवार म्हणून डॉक्टर हिनाताई गावित या नंदुरबार लोकसभा क्षेत्राच्या उमेदवारी अर्ज 22 एप्रिल 2024 रोजी भरणार आहे. या अर्ज भरण्याच्या वेळी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब व आमच्या भाजपाचे प्रांताध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब हे अर्ज भरण्यासाठी नंदुरबार येथे येणार आहेत. त्यांच्या उपस्थितीत रॅलीने आम्ही अर्ज भरणार आहोत. या अर्ज भरण्यासाठी तळागाळातील कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी या फॉर्म भरण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. आणि त्यासाठी जेही महायुतीचे सर्व पदाधिकारी आहेत, सर्व नेते आहेत आणि कार्यकर्ते आहेत, त्या सर्वांना माझं आव्हान आहे की त्यांनी 22 तारखेला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिनाताई गावित यांचं फॉर्म भरणार आहेत. त्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे अशी सर्वांना माझी नम्र विनंती आहे.